नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहत्यावरनं राहुल ॲग्रो सर्व्हिसेस या नावाने आपला राहता साकुरी रोडला शॉप आहे. आपल्याकडं NVT कंपनीचा डीलरशिप आहे, महाराष्ट्राची डीलरशिप आपल्याकडे आहेत. तर मी तुम्हाला मशीन दाखवू इच्छितो. हे टोटल मशीन NVTमध्ये 4 ते 5 प्रकारचे मशीन बनतात. त्यात स्पेशल मक्का, स्पेशल ओल्यासाठी मॉडेल आलं आहे, त्यानंतर बॅक टोकरी, साईड टोकरी, हे सर्व प्रकारचे मशीन आहे. मी तुम्हाला एक एकीची माहिती देतो, एक मिनटं समजून घ्या. आता हे जे मशीन आहे, हे मशीन बॅक टोकरी, बॅक टोकरीमध्ये ब्लेड आणि स्टड दोन्ही पण आहे. इतर मशीनपेक्षा आणि आपल्या मशीनमध्ये काय फरक आहे आज आणून घ्या. तर हे जी ब्लेड पट्टी आहे, ही ब्लेड पट्टी 4 नटावर पूर्ण पट्टी खोलून ठेवता येते, जेणेकरून आपल्याला ओला माल काढता येतो. ज्यावेळेस वाळेल माल काढायचा आहे त्यावेळेस 4 नटांनी ही पट्टी जोडून दिली की पूर्ण भुसा बारीक होतो आणि माल पण व्यवस्थित फास्ट निघतो. त्याचप्रमाणे इथून आपल्याला माल टाकायचा आहे. टोकरी जरी छोटी दिसत असेल परंतु याला स्पीड असल्यामुळं तेवढी फास्ट माल घेते. कितीही ओला माल असेल तरी आपलं हे पॅडी मॉडेल ओला माल 100% काढतं. वाळलेल्या मालासाठी बारीक भुसा पण करता येतो. ओल्या मालाचा जर भुसा नको असेल तर त्या पद्धतीने तिथं त्याला भुसा काढण्यासाठी पण सेपरेट भोंगा दिलेला आहे, जेणेकरून ड्रम फास्ट मोकळा होतो आणि ॲव्हरेज आपलं वाढतं. तसेच ह्याच मशीनबरोबर आता तुम्हाला मी स्पेशल मक्का दाखवणार आहे. स्पेशल मक्कामध्ये सुद्धा बॅक टोकरीमध्ये स्पेशल मक्का मॉडेल आलेला आहे, ते पण मशीन आपण आता बघूया. तर हे स्पेशल मक्काचं मशीन टोकरी मॉडेल, तुम्हाला मी टोकरी दाखवतो प्रथमतः याची. ही जी टोकरी आहे ही टोकरी सुद्धा छातीच्या लेवलला आहे, त्यामुळे इथून तुम्हाला फक्त घास टाकायचा आहे, याला कुठलाही बेल्ट नाही, वाटी नाही, चैन नाही, त्याच्यामुळे मेंटेनन्स झिरो होतो. दुसरी गोष्ट, इतर मशीनला स्पेशल मकासाठी हा गिअरबॉक्स येत नाही, आपल्या NVT साठी हा गिअरबॉक्स आहे, त्यामुळे आपला ट्रॅक्टर लोडवर येत नाही. 12-13च्या रेसवर साधारणतः आपला ट्रॅक्टर चालतो आणि ॲव्हरेज पण चांगलं मिळतं. अवश्य राहुल ॲग्रो सर्व्हिसेस राहता साकुरी रोड या ठिकाणी NVT machine खरेदीसाठी भेट द्या.